तुमचा जो अभ्यास आहे तो म्हणजे या फील्डमध्ये बऱ्याच क्षेत्रामध्ये आहे. जसं तुम्ही हिप्नोथेरपी केलेलं आहे, तुम्ही रेकी केलेलं आहे, काउन्सिलिंगही तुम्ही करता. तर या ज्या सगळ्या थेरपीज आणि स्ट्रॅटेजीज आहेत, तर त्या तुम्ही तुमची सायकॅट्रीची प्रॅक्टिस जी आहे ती पुढे नेण्यासाठी कशा प्रकारे वापरता, म्हणजे त्याचा काय रेलेव्हन्स आहे आणि खरंच उपयोग होतो का म्हणजे recovery च्या दृष्टीने?
आता हे थेरपी जी आहे, सायकोथेरपी पैकीच एक hypnotherapy आहे. रेकी आणि क्रिस्टल हिलिंग वगैरे जे आहे ते Alternative therapies याच्यामध्ये मोडलं जातं. म्हणजे तसं म्हटलं तर जगभरामध्ये इव्हन वेगवेगळ्या ट्राईब्सपासून ते वेगवेगळ्या देशांमध्ये 3000पेक्षा जास्त प्रकारच्या Alternative therapies यूज केल्या जातात. आता ह्याच्यामध्ये बरंचसं संशोधन काही झालेलं नसतं, पण त्या त्या ठिकाणी अशी मान्यता असते की ह्या ह्या therapies, these are the things that work. तर या थेरपीचा शिकण्याचा हेतू हाच होता की सायकियाट्रीच्या प्रॅक्टिसमध्ये आला पेशंट की दिला औषध की गेला पळून असं करता येत नाही. म्हणजे आपण we are dealing with human beings आणि सायकियाट्रीच्या प्रॅक्टिसमध्ये आपण कितीही त्या व्यक्तीला समजून घेण्याचा प्रयत्न केला तरी थोडाफार मर्यादा आहेत. सायकियाट्रीमध्ये सुद्धा भरपूर वेगवेगळे प्रवाह आहेत पूर्वीपासून आत्तापर्यंत. आणि हा हिप्नोथेरपीज हा जो प्रकार आहे हा सिगमंड फ्रॉइडने, जो ज्याला सायकियाट्रीचा फादर म्हटलं जातं, त्यांनी सुद्धा यूज केलेला प्रकार आहे. तर त्यामुळे ऑब्व्हियसली मी त्याच्याकडे अट्रॅक्ट झाले होते. आणि मला स्वतःला, मी जेव्हा माझा MBBSचा अभ्यास करत होते त्यावेळी ऑटो सजेशनचा खूप फायदा झाला होता. त्यावेळी I was not practically trained in this, but जे काही मला माहीत होतं त्याच्या आधारावर मी स्वयंसूचना या तंत्राचा खूप माझ्या अभ्यासामध्ये उपयोग केला. किंवा परीक्षेच्या 5 मिनिटं आधी जेव्हा आपल्या हातामध्ये क्वेश्चन पेपर येतो.
थोडंसं इंटरप्ट करते, हा माझ्यासाठी नवीन शब्द आहे स्वयंसूचना, थोडंसं हायलाइट करायला.
हां, स्वयंसूचना. स्वयंसूचना हे यासाठी आहे की जसं त्याचं बेसच असं आहे की आपल्या मनामध्ये एक अबोध मन आहे आणि एक मन आहे जे आपल्या सगळ्यांना माहिती आहे, ज्याचे व्यापार आपल्याला माहिती आहे. तर कॉन्शियस माइंड आहे आणि सबकॉन्शियस माइंड आहे.
सबकॉन्शियस.
तर ते सबकॉन्शियस माइंड आहे तर त्याची जी शक्ती आहे ती खूप जास्त आहे आणि सबकॉन्शियस माइंडला दिलेल्या सूचना ज्या असतात त्या अधिक चांगल्या प्रकारे आपल्या बिहेवियरला मोल्ड करतात.
ओके.
तर मी यासाठी हे सांगते की तेव्हा मी ट्रेन्ड प्रॅक्टिशनर नव्हते, तेव्हा फक्त मला माहीत होतं की स्वयंसूचनांचा उपयोग होतो. आणि त्यावेळी मी रोज रात्री झोपण्यापूर्वी एक बेड टाईम रुटीन म्हणून काही 5-6 सूचना म्हणून झोपायचं ही सुरुवात केली होती. आणि त्याच्यानंतर मी असं रुटीन बनवलं होतं की पेपरची सुरुवात करण्यापूर्वी थोडा माझा श्रद्धेचा भाग आहे, तर मी एक श्लोक म्हणत असे, सरस्वतीचा श्लोक जो सगळ्यांनाच माहीत आहे, आणि पेनला हात लावण्यापूर्वी मी माझ्या सूचना म्हणून पेन हातात घेत असे.
पण ह्या अफर्मेशन आहेत का सूचना?
affirmations आहेत. तर त्यामुळे त्यावेळी मला त्याचा फायदा झाला होता.
हां, ओके.
आणि नंतर मला हे जाणवलं की जर आपण स्वतःला फायदा करून घेऊ शकतो तर आपण हे तंत्रच जर शिकलो तर पुढे मागे खूप फरक पडेल. अर्थात त्याचा ॲक्च्युअल मला व्यवस्थित मेंटर मिळणं आणि ते करणं ह्याच्यामध्ये खूप दिवस गेले. मध्ये 10 वर्ष मी रेग्युलर सायकॅट्री प्रॅक्टिस पण केली. तर hypnotherapy शिकल्यानंतर मला त्याचं ॲप्लिकेशन फोबिया, अँझायटी, de addiction किंवा मोटिव्हेशन किंवा लहान मुलांना जेव्हा पेरेंट्स घेऊन येतात की ह्यांचं इथे लक्ष लागत नाही, कॉन्सन्ट्रेशन लागत नाही, हे खाण्यामध्ये असं प्रॉब्लेम करतात, तसं करतात, अमुक सवयी आहेत आणि प्रत्येक गोष्टीवरती आपण एक गोळी देऊन त्यांना जा म्हणून सांगू शकत नाही. स्पेशली लहान मुलांसाठी सर्टिफाईड किंवा लहान मुलांसाठी देऊ शकतो अशा गोळ्या खूप कमी आहेत सायकॅट्रीच्या फील्डमध्ये सुद्धा. तर त्यावेळी आपण ह्या सूचनांचा वापर करून, सजेशन्स देऊन आपण त्याला बऱ्याच प्रकारे थेरपीज करू शकतो. तर यामुळे तिथे मी वापरू शकते. पुन्हा इमोशनल फ्रीडम टेक्निक हे असं एक टेक्निक आहे जे आपण अँझायटीमध्ये जेव्हा पेशंट प्रत्यक्ष पॅनिकमध्ये असतो तेव्हा वापरू शकतो. समजा पेशंटने तुम्हाला फोन केलाय, प्रत्यक्ष येऊ पण शकत नाही आहे आणि आता मला असं होतं आहे डॉक्टर, आता काय करू? तुम्ही फोनवरून त्यांना सूचना देत राहू शकता आणि हळूहळू पेशंट स्वतः त्या सूचना पाळून त्याप्रमाणे ब्रिदिंग करून स्वतः स्वतःला शांत करू शकतो. किंवा हे टेक्निक्स आपण त्यांना शिकवू शकतो की त्यांना अडचणीच्या वेळी स्वतःचं स्वतः ट्रीटमेंट करायला कामाला येते. किंवा काही वेळा आपण रेप विक्टीम आहेत किंवा सेक्शुअल अब्युजचे विक्टीम्स आहेत यांच्यासोबत काम करतो, PTSDचे विक्टीमसोबत काम करतो, त्यावेळी अशा टेक्निकचा फायदा होतो. एज रिग्रेशन टेक्निक आहे किंवा इनर चाइल्ड वर्क म्हणून जे टेक्निक आहे, या टेक्निक्सचा आपल्याला फायदा अशा वेळी सुप्त भावनांना निचरा होण्यासाठी करू शकतो. तर त्यामुळे मी मिक्स अँड मॅच पद्धतीने औषधं चालू ठेवून पेशंट थोडं स्टेबल झाल्यानंतर या बाकीच्या पद्धतीसुद्धा कधी कधी वापरते.